सुमारे 400 वर्षांपूर्वी उत्तर poland च्या एका छोट्याशा गावात रात्रीच्या गडद अंधारात स्मशानात मशालींच्या उजेडात काही माणसं मळकट फावड्यांनी माती खणत होते. त्यांच्या चेहऱ्यावर घाम आणि भीती स्पष्ट दिसत होती. का? कारण ते दफन करत होते एका तरुण मुलीचा मृतदेह. तिच्या पायांना लोखंडी साखळी बांधली होती, गळ्याभोवती सुद्धा लोखंडी कडा बांधल्या होत्या. तिच्या मृतदेहाला अशा प्रकारे का बांधलं जात होतं? कारण ती vampire होती आणि ती मेलेली मुलगी पुन्हा जिवंत होईल असं त्या गावकऱ्यांना वाटत होतं. कोण होती ही मुलगी आणि हे vampire काय असतं हे जाणून घेऊयात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. Vampire म्हणजे असा भयंकर प्राणी जे माणसांचं रक्त पितात. त्यांचे दात टोकदार असतात आणि त्यांचे लाल भडक डोळे पाहून कोणीही घाबरू शकतं. हे vampire अमर असतात कारण ते मरूनच जिवंत झालेले असतात. ते सूर्यप्रकाशात जळतात आणि लसणाला घाबरतात. ते तुम्हाला चावले की तुम्ही पण vampire बनता. आता आपण हे सगळं वॅम्पायर्सच्या मूव्हीजमधनं बघत आलोय, पण एक खरी घटना आहे. सुमारे 1656 साली क्रोएशियाच्या इज्रिया प्रांतातील एका छोट्या गावात लोक घाबरलेले असायचे, कारण रात्रीच्या अंधारात एक माणूस फिरायचा. काही दिवसांपूर्वीच ज्युरे ग्रँडो नावाच्या एका शेतकऱ्याचा मृत्यू झाला होता आणि त्याच्या मृत्यूनंतरच गावात विचित्र घटना घडू लागल्या होत्या. रात्री लोकांच्या घरांचे दरवाजे कोणीतरी ठोकायचं आणि ज्या घराचा दरवाजा ठोकवला जायचा तिथे कोणीतरी आजारी पडायचं किंवा मरायचं. तेव्हा गावकऱ्यांना वाटायला लागलं की हे सगळं ज्युरे ग्रांडोच करतोय, म्हणून मग गावकऱ्यांनी मिळून ज्युरेची कब्र उघडून काढली. त्याचा मृतदेह अजूनही ताजाच होता आणि त्याच्या तोंडातून रक्त येत होतं. तेव्हा गावकऱ्यांनी त्याच्या छातीत एक लाकडी खिळा खुपसला आणि त्याचा मृतदेह बांधून ठेवला. त्यानंतर गावातल्या विचित्र घटना थांबल्या. तेव्हापासून ज्युरे ग्रांडोला इतिहासातील पहिला vampire म्हणून ओळखतात. पण हे vampire काय असतं? तर सुरुवातीला सांगितलेली गोष्ट आधी पूर्ण करूयात. 2022 साली उत्तरी poland मधील एका रिसर्च टीमला एक प्राचीन कब्रस्तान सापडलं. ही जागा होती PN नावाच्या गावाजवळ. रिसर्चर्स बारकाईने खणत होते, कारण कबरीतील अवशेषांचं नुकसान होऊ नये म्हणून. माती हळूहळू बाजूला केली जात होती आणि त्यांना हाडं दिसू लागली. एक सांगाडा हळूहळू समोर आला. हा सांगाडा होता एका तरुणीचा. पण ही कोणतीही सामान्य कब्र नव्हती. सांगाड्याच्या पायांना एक टाळा लटकत होता आणि गळ्याभोवती लोखंडी कडा बांधलेली होती. हे बघून रिसर्चर्स घाबरले. त्यांना समजलं की या तरुणीला vampire समजून दफन केलं गेलंय.
स्थानिक लोकांनी या सांगाड्याला नाव दिलं होतं जोजिला. जोजिलाच्या मृत्यूचं वय होतं फक्त 18 ते 20 वर्ष. तिच्या डोक्याच्या विश्लेषणातून काही धक्कादायक गोष्टी समोर आल्या. तिला भयंकर डोकेदुखीचा त्रास होता, तसंच काही मानसिक आजारांचाही तिला सामना करावा लागला होता. रिसर्च करणाऱ्यांनी एक अनोखा प्रयोग केला. त्यांनी जोजिलाच्या चेहऱ्याची पुनर्रचना केली आणि जेव्हा तो चेहरा समोर आला तेव्हा ती एकदम सामान्य माणसासारखी होती, ना की कोणत्या वँपायरसारखी. पण मग प्रश्न असा येतो की जोजिलाला vampire कसं समजलं गेलं आणि तिच्यासारखं अनेकांना असं का दफन केलं गेलं? तर त्या काळात vampire समजल्या जाणाऱ्या लोकांवर क्रूर अत्याचार केले जात होते. त्यांच्या पायांना लोखंडी साखळदंड बांधलं जायचं, गळ्याभोवती लोखंडी कडा बांधली जायची, काहींच्या छातीला लोखंडी सळी खुपसली जायची, तर काहींचे दात उपटले जायचे. तर हे सगळं यासाठी की मृत्यूनंतर त्यांचा आत्मा परत येऊ नये आणि गावकऱ्यांना त्रास देऊ नये म्हणून. बल्गेरियामध्ये सापडलेल्या 700 वर्ष जुन्या सांगाड्यावरही असेच अत्याचार झाले होते. त्यांचे दात काढले गेले होते आणि छातीत लोखंडी सळी खुपसली गेली होती. पण मग लोकांना vampire असल्याचा संशय कसा यायचा? तर त्या काळात मृत्यूनंतर शरीर कसं विघटित होतं याबद्दल फारशी माहिती नव्हती. मृतदेह सडताना त्याचे दात आणि नखं बाहेर येतात, ज्याच्यामुळे असं वाटतं की ते वाढलेत. तसंच शरीरातून निघणारं काळं द्रव जे रक्तासारखं दिसत होतं ते नाकातून आणि तोंडातून बाहेर येतं. या गोष्टी पाहून लोकांना वाटायचं की मृत व्यक्ती कबरीतून बाहेर येऊन रक्त पितात. याच गैरसमजामुळे वँपायर्सचा जन्म झाला. या अंधश्रद्धेच्या मागे आणखी एक कारण होतं, ते म्हणजे रोग. त्या काळात प्लेगसारख्या महामारींची कारणं लोकांना माहिती नव्हती. लोकांना वाटायचं की या रोगांमध्ये वँपायर्सचा हात होता, म्हणूनच काही लोकांना vampires ठरवून त्यांच्यावर अत्याचार केले जायचे, जेणेकरून रोगांवर नियंत्रण मिळवता येईल असा त्यांचा गैरसमज होता. या मिथकांचा इतिहास खूप जुना आहे. प्राचीन मेसोपोटामिया आणि ग्रीसमध्येही रक्त पिणाऱ्या प्राण्यांच्या कहाण्या प्रचलित होत्या. या सगळ्यात आणखी एक नाव खूप प्रसिद्ध आहे, ते म्हणजे काउंट ड्रॅक्युला. 1450च्या दशकात रोमानियामध्ये व्लाड ड्रॅक्युला नावाचा शासक राहत होता. तो आपल्या क्रूरतेसाठी ओळखला जायचा. असं म्हणतात की तो आपल्या शत्रूंच्या रक्तात ब्रेड बुडवून खायचा. याचमुळे त्याला ड्रॅक्युला हे नाव पडलं. वँपायरची आणखी एक कहाणी म्हणजे 1800च्या दशकात अमेरिकेत राहणाऱ्या मेरी ब्राऊनची कहाणी. मेरीचं कुटुंब टीबीमुळे एकामागून एक मृत्युमुखी पडत होतं. गावकऱ्यांनी मेरीच्या कुटुंबातील मृतदेह खणले आणि मेरीचा मृतदेह तपासला. तिचा मृत्यू हिवाळ्यात झाला होता, त्यामुळे तिचं शरीर अजूनही सडलं नव्हतं. गावकऱ्यांनी तिला vampire ठरवलं, तिचं हृदय काढून जाळलं आणि तिची राख तिच्या आजारी भावाला खाऊ घातली आणि त्याचाही त्याच्यामुळे मृत्यू झाला. जोजिलाच्या बाबतीतही असं काहीसं घडलं होतं. तिच्या डोकेदुखीमुळे आणि मानसिक आजारांमुळे ती कदाचित विचित्र वागत असेल आणि गावकऱ्यांना ती vampire वाटली असेल, म्हणून तिच्यावर अत्याचार केले गेले. माणसांमध्ये असलेली अंधश्रद्धा किती भयंकर असू शकते हे या गोष्टीतून कळतं. अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.